मनपा आयुक्त देविदास पवार यांनी पत्रकार परिषद घेतली. अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील मालमत्तेचं सर्वेक्षण, कर निर्धारणाचं काम करण्यात आलं आहे. मालमत्ता कर भरण्यासाठी नागरिकांना आता एक महिनाभर सूट देण्यात आली आहे. आर्थिक वर्षाच्या संपूर्ण कर मुदतीत भरणा केल्यास सामान्य करात कमाल दहा टक्के व किमान पाच टक्के सूट मंजूर करण्यात आली होती. दोन हजार तेवीस चोवीस करता एकतीस मार्चपर्यंत सरसकट दहा टक्के सूट जाहीर करण्यात आली होती. सामान्यमध्ये दहा टक्के तर ऑनलाईनमध्ये तीन टक्के सूट एकतीस मार्चपर्यंत होती. ती आता तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत लागू राहील. याची नागरिकांनी नोंद घ्यावी आणि आपला मालमत्ता कर भरणा करावा असं आवाहन मनपा आयुक्त देविदास पवार यांनी पत्रकार परिषदेतून केलं आहे.
मालमत्ता कर वाढल्यानंतर घसारा किती दिलेला आहे यामध्ये भरपूर कन्फ्युजन आहे. ऑनलाईन पद्धतीने हा घसारा ऑटोमॅटिक येत असतो आणि हे नागरिकांना कळत नाही, घसारा दिला नाही असं बऱ्याच जणांच्या मनामध्ये असते आणि त्यामुळे बिल भरावं का नाही अशी शंका मनाच्या नागरिकांच्या मनामध्ये निर्माण होते. परंतु ही शंका दूर करण्याचं महापालिकेने नियोजन केलेलं आहे आणि आपल्याला जर ही हा शंकेचं निरसन दूर करण्यासाठी आपल्याला खऱ्या पद्धतीनं मालमत्ता कर करामध्ये घसारात किती सूट भेटलेली आहे हे पाहण्यासाठी आम्ही एस एम एस लिंक तयार केलेली आहे. ही एस एम एसची लिंक आपण जर क्लिक केली तर यामध्ये आपल्याला निश्चितपणे दिसून येईल की आपल्याला मिळालेली दरातील सवलत किती आहे, घसाऱ्याचे विवरणपत्र कसं आहे हे आपल्या स्तरावर दिसेल आणि जेणेकरून आपल्याला खऱ्याच पद्धतीनं घसारा महापालिकेने दिलेला आहे हे निश्चित होईल आणि आपण मालमत्ता कर भरसाल. आपल्याला आवाहन करतोय की आमची एस एम एस महापालिकेचं एस एम एस आल्यानंतर ती लिंक ओपन करावं, त्याच्यात तुम्हाला निश्चित पद्धतीने लक्षात येईल की मालमत्ता कर किती आहे, घसारा किती दिलेला आहे आणि किती भरायचा आहे आणि सूट किती दिलेली आहे लक्षात येईल. याचा नागरिकांनी वापर करावा आणि मालमत्ता कर ल सात तारखेपर्यंत भरावं, जेणेकरून दहा टक्के माल सामान्य मालमत्ता करात सूट आणि ऑनलाईन पद्धतीने तीन टक्के अशी तेरा टक्के सूट आपल्याला मिळेल. धन्यवाद.